दिना अखेरीस नव्वद रन दोन विकेटवरती होता. सो पंच्याण्णव रनचा आपल्याकडे आपल्याकडे आघाडी आहे किंवा लीड आहे आणि त्या हिशोबाने आता ही टेस्ट मॅच उद्या एका निर्णायक दिवसाच्या कडे प्रोसीड करते किंवा निर्णायक दिवसाकडे जाते. आणि त्या ह्या थर्ड डे मध्ये इंडियानी कसा एक चांगला चान्स सोडला किंवा इंडियाकडे कसा चान्स होता या टेस्ट मॅच मध्ये थोडा पुढे जायचा, ह्याच्यावर आज आपण थोडं डिस्कस करणार आहोत. कुठे आपण लॅक करतो इन जनरल त्याच्यावर डिस्कस करणार आहोत आणि कसे दोन टेल एंडर्स आणि दोन टेल एंडर्सच्या बॅटिंगमध्ये फरक पडल्याने आपल्याला थोडंफार नुकसान झालं ते बोलणार आहोत. आणि of course Bumrah the legend नसता तर आपण हे सगळे टेस्ट मॅचचे स्वप्न कसे सोडायला लागले असते त्याच्यावर थोडंसं बोलणार. सो स्टार्ट करूया. आज दिवस इंग्लंडनी स्टार्ट केला two hundred and nine for three रन्सनी आणि लकीली फॉर अस प्रसिद्ध कृष्णानी जो रू पोपला लवकर आउट केलं एकशे सहा रन
हो. नव्याण्णव, अच्छा, हा एकशे सहा बरोबर.
एकशे सहा रनला. आणि तिथे खूप चांगला चान्स होता आपल्याला टेस्ट मॅच मध्ये पुढे जायचा, कारण लवकर विकेट मिळालेली. हॅरी ब्रुकचा confidence last few test matches मध्ये नव्हता, त्याच्यावर पण एक सर्टन क्वेश्चन मार्क येत होता त्याच्या रिसेंट फॉर्मनी आणि इन जनरल की तो परफॉर्म करतोय की नाही, कारण पाकिस्ताननं तर त्यांनी रन्स नाही काढले अजिबात. पण नेहमी असंच होतं की आपल्याला जो मेन माणूस आहे तो नाही मारत, ज्याचा फॉर्म बाकीच्यांच्या अगेन्स्ट नसतो तीच लोक येऊन मारतात. म्हणजे Ollie Pope was one innings away from being dropped. तो झिम्बाब्वेच्या अगेन्स्ट आला, एक हंड्रेड केली आणि आज आला आणि त्यांनी हंड्रेड केली. आणि ब्रुकनी पण येऊन आपल्याला बरंच मारलं, त्याच्यात नशिबाचा भाग होता, जयस्वालनी कॅच सोडला, बरेच डीआरएस मध्ये अंपायरने आउट दिले, ते ओव्हरटर्न झाले, बरेच प्ले अँड मिस झाले ब्रुकचे. पण ते म्हणतात ना हाजीर तो वजीर, उभा राहिला, कन्वर्ट केले, मोठे शॉट्स मारले. प्रसिद्ध कृष्णाला तर लिटरली म्हणजे आमच्या इकडे एक धोबी आहे त्याच्याकडे नेऊन मारल्यासारखा मारला सहा सिक्स पॉईंट एटच्या रन रेटनी. आणि काही असो, इंग्लंडनी एक असं टोटल पर्यंत पोचले आणि thanks to their tail enders, म्हणजे थर्टी एट रन्स वोक्सनी केले, बावीस रन टंगनी केले, अकरा रन काय नाही तर ब्रेंडन कार्सनी केले. सो सत्तर रन असे ऍड करून एक अशी टोटल त्या लोकांनी आणली की ऑलमोस्ट टोटल न्यूट्रलाइज करून टाकला. आणि तिथे मला वाटतं अनिकेत कुठे ना कुठेतरी इंडियाला वाटेल की इदर आपल्या टेलचे पन्नास रन किंवा ह्यांना एक पन्नास रनला आउट करणं आपल्याला कुठे ना कुठेतरी हे पन्नास रन नंतर थोडेफार अडणार आहेत. काय वाटतं तुला?
हो, नाही ते तर आपल्याला आयुष्यभर तेच नडत आले रे टेल्सचे रन्स. आपली पण टेल कधीतरी खेळायची, पण आता आपली ह्या इनिंग्सला दुर्दैवाने खेळली नाही आणि आपण सात एक्केचाळीस का बेचाळीस रन मध्ये शेवटच्या सात विकेट घालवल्या, म्हणजे थोडे थोडके पण नाही, सात विकेट. सो आपल्याला ते तर नक्कीच असं होतं की पाचशे प्लस करा आणि थोडंफार म्हणजे तुम्ही बफर ठेवा, हे ठेवा की त्यांची पण बॅटिंग येऊन बॅसबॉल चालणारे वगैरे, तर ते आपण इनिशिएटिव्ह जे घेतलं होतं ते तीन सेंचुरियन्स ते घालवलंच होतं, डे टू लाच घालवलं ते आपण. आणि हो, दुर्दैवाने बुमराच्या नो बॉल वरती पण विकेट गेली. मग त्यानंतर बरेचसे ओव्हरटर्न जसं तू म्हणालास, कॅचेस खूप सुटले, जडेजानी कॅच सोडला, यशस्वी तर forgettable day in the field. So असं खूप काही घडलं टेस्ट मॅच मध्ये, खूप काही. आणि दुसरे बॉलर्स, जसं तू मुद्दा मांडायचा आहे की दुसऱ्या बॉलर्स बुमराला बिलकुलच साथ देत नाही. म्हणजे सिराज पण अजिबात चालत नाही. सिराज ऑन अँड ऑफ, म्हणजे एखादा स्पेल त्याचा पडतो चांगला, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याचा काही फार प्रभाव नाहीये. प्रसिद्ध कृष्णाने विकेट जरूर काढल्या दोन्ही मोठ्या बॅट्समनच्या, पण तो इफेक्टिव्ह आहे का, तर त्याचं उत्तर मला म्हणजे maybe it's too early to जज हिम, कारण की हे सगळे व्हाईट बॉल खेळून आलेले आहेत, तिथे line and length completely different आहे.
तीन.
म्हणजे तो बॅक ऑफ the लेंथला टाकत होता I P L मध्ये, ती बॅक ऑफ the लेंथच्या ऐवजी तुला आता फ्रंट पुढे बॉल टाकायचे, सो ती लाईन लेंथ लेंथ ऍडजस्टमेंटला पण वेळ लागत असेल. आपल्याला इथे बसून बोलणं खूप सोपं आहे आणि सगळे काही बुमरा नसतात, त्यामुळे ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झालाय ना की बुमराने आपले सगळे स्टँडर्ड्स खराब करून टाकलेत, की आपण एक बुमराला बघतो आणि मग नंतर बाकीचे सगळे म्हणजे बाकीचे सगळे आपले नाईन्टीजचेच बॉलर आहेत आता या टीम मध्ये, जे खूप मार खातात. पण एक बुमरा असा आहे की जो काहीतरी म्हणजे वेगळ्याच ग्रहावरचा बॉलर आहे, त्यामुळे मग बाकीचे बॉलर्स फार फिके वाटायला लागतात. पण कॅचेस वगैरे तरी पकडायला पाहिजे होते, कारण की एवढ्या पाटा विकेटवरती फील्डला सपोर्ट देणं फार फार गरजेचं आहे. आणि मग त्यामुळे मग आणि नो बॉल बुमराचे परत ती नो बॉल आणि त्याची बुमराची गोष्ट ही काय आपल्याला फार अनोळखी आहे अशातला भाग नाहीये. आणि अजून एक मुद्दा त्याच्यावरती असा आहे की शार्दुलचा रोल नक्की टीम मध्ये काय आहे हेच मला कळालेलं नाही, कारण की तो जर दहा ओव्हर
पण शार्दुलचं, सॉरी मी तू शार्दुलचा पॉईंट आला म्हणून एक जस्ट बोलतो की शार्दुलची फिटनेस पण मला खूप क्वेश्चनेबल वाटली. म्हणजे इन जनरल शार्दुल ठाकूर आयपीएलच्या म्हणजे आयपीएल खेळलाय म्हणजे एल एस जी साठी I think बारा तेरा मॅचेस, पण त्याची फिटनेस खूप क्वेश्चनेबल वाटते आणि it is clearly reflecting की सात का आठ ओव्हर त्यांनी फक्त टाकल्या आणि त्याच्या ओव्हर्स पण जनरली तू बघशील ना, प्रॉब्लेम काय ना इंडियन बॉलर्सचा की खूपच वाईड आणि खूपच इझिली कटेबल बॉल्स त्या लोकांनी दिलेत. म्हणजे आणि शॉर्ट बॉल पण वापरत नाहीये to just keep it quiet for some time. म्हणजे काय होतं की शामी वगैरे होता तो काय करायचा की विकेट भले नाही पडले, भले रन्स गेले, तरी बुमराच्या एक चांगल्या ओव्हर नंतर दुसऱ्या ओव्हर मधनं सात आठ रन जेव्हा येतात ना तेव्हा प्रेशर पूर्णपणे परत बॉलिंग टीमवर जातं. आणि तिथे मला एक गोष्ट खूपच ती एक हे झाली. आणि एक म्हणजे बुमराचा जस्ट एक स्टॅट सांगतो, सिक्स्टी थ्री लाईक थर्टी फोर फक्त टेस्ट मॅचेस.
नाही, आता आपण तोच मुद्दाच घेऊया की बुमरा हा कसा जगावेगळा बॉलर आहे आणि बुमरा म्हणजे एक म्हणजे त्याच्या एवढा आत्ता तरी ह्या क्षणी जगामध्ये कुठलाही सगळे प्लेयर्स तू टेबलावरती मांडलेस आणि तुला सांगितलं एक प्लेअर तू पिक कर, तर कोणी मला वाटतं कुठल्याही जगातला former cricketer, current cricketer, across formats असेल ना, तरी तो डोळे झाकून बुमरालाच पिक करेल.
हा, across formats आणि
आणि जर त्यांनी पिक केला नाही तर तो त्याच्या एवढा मूर्ख क्रिकेटरच नसेल. मग म्हणजे मांजरेकर वगैरे उगाचच आग लावण्याला दुसरा कोणता तरी काही रॅन्डम पिक करेल, पण अदरवाईज मला वाटत नाही की बुमरा सोडून कोणी पिक करतील.
बरोबर.
सो आता तू तो स्टॅट सांग नक्कीच.
हा, म्हणजे मला एवढाच स्टॅट सांगायचा आहे की बुमरा हॅज नाव टेकन बारा, त्यांनी आता पाच विकेट हॉल घेतलेले आहेत इन अवे टेस्ट आणि तो आता टाईड आहे विथ कपिल देव, ज्यांनी sixty three test matches away खेळलेले आहेत आणि बारा फाईव्ह विकेट हॉल घेतलेले आहेत. आणि बुमरानी फक्त चौतीस अवे टेस्ट मॅचेस मध्ये बारा फाईव्ह विकेट हॉल्स घेतलेले आहेत. आणि त्यांच्यानंतर तर कोणी म्हणजे कम्पॅरेबल पण नाहीये. लाईक there is next पाच, लाईक आठ विकेट हॉल आहे मला वाटतं आणि पाच विकेट हॉल आहे, पण बारा वेळा इन चौतीस टेस्ट मॅचेस म्हणजे जर आपण अज्युम केलं की sixty eight sixty एटच assume कर इनिंग्स मध्ये बॉलिंग करायला मिळाली असेल तर सिक्स्टी एट इनिंग्स मध्ये बारा वेळा म्हणजे एव्हरी फिफ्थ इनिंग्स मध्ये फाय पॉईंट टू इनिंग मध्ये तो पाच विकेट हॉल घेतोय.
Every third test match.
म्हणजे can you imagine? आणि बरेचदा आपण ओव्हरसीज टेस्ट मॅच अशा हरतो जिथे सपोज ऑपोजिशन एकदाच बॅटिंग करते, सो सिक्स्टी एट तर अतिशयोक्तीच आहे. आणि बरेचदा म्हणजे सेकंड इनिंग मध्ये हा खेळतही नाही ऑर व्हॉटएव्हर, म्हणजे असं पण होतं किंवा टाकत नाही, बट अमेझिंग स्टॅट म्हणजे. आणि त्याच्यानी प्रॉब्लेम असा झालाय की एव्हरी टाइम काय प्रॉब्लेम झाला त्याच्याकडेच कॅप्टन बघतो आणि तो आउट ऑफ, आणि म्हणतात ना against the run of play wickets तो तुम्हाला काढून देतो. टेल एंड त्यांनी आज लवकर म्हणजे संपवून टाकली, नाही तर अजून ते माहित नाही अजून त्या शेवटच्या माणसांनी पण किती रन काढले असते, बशीरनी काय आयडिया नाही, दोघांनाही बोल्ड केलं. सो खूप खूप क्रिटिकल आहे. आणि आता कळतं का की तो म्हणाला मी फक्त तीन टेस्ट मॅचेस खेळू शकतो, कारण जर असं फिजिकली तर एक गोष्ट आहे, पण मेंटली जर तू विचार कर की एका एवढ्या पार्टनरशिप नंतर तुला सारखा बॉल मिळत असेल तर मेंटली पण किती मोठा टोल समोर त्याच्यावरती घेत असेल. खूप वेळा वाटतं की we can do away with Shami आता, की शामीच्या पास्ट बघायला पाहिजे, पण ह्यांची बॉलिंग बघून कॉन्फिडन्सच येत नाही रे. म्हणजे I don't know, swinging conditions थोड्या असतील, लॉर्ड्सला असेल, मे बी मँचेस्टरला थोडे असतील, तर we can get Arshdeep, पण करंटली तर कोणीच वाटत नाही.
ठीक आहे, I think
आता last मुद्दा असा आहे की आता ही टेस्ट मॅच, जसं म्हणतात ना की day four is the swinging day of the test match, तर डे थ्री ला टेस्ट मॅच अगदी पारडं दोघांचंही एकत्र येऊन थांबलेलं आहे. आता इथून पुढे उद्याच्या आणि परवाच्या दिवसाच्या खेळीवरतीच खेळ ठरणार आहे.
हो.
आतापर्यंत नील म्हणजे जेवढं झालं तेवढं सगळं वाईप ऑफ झालेलं आहे.
हं.
सो काहीच उरलेलं नाहीये आणि असा एकदम अलगद परिस्थितीत गेम येऊन उभा आहे.
हं.
भारताला शहाण्णव रन्सची सत्त्याण्णव रन्सची काहीतरी आघाडी असेल, दोन विकेट्स गेलेले आहेत.
पंच्याण्णव. हो.
के एल राहुल सेट होऊन चांगला खेळतोय.
हं.
सेंचुरियन मागच्या इनिंग्सचा गिल तिथे उभा आहे.
हं.
सो ह्या क्षणी कोणालाही ऍडव्हान्टेज नाहीये. जे काही होणार आहे ते उद्याच्याच ह्याच्यामध्ये होणार आहे.
हं.
सो ह्यावरती तुला काय वाटतं की भारताने कमीत कमी उद्याचा पूर्ण दिवस खेळून काढणं महत्वाचं आहे का उद्या टी पर्यंत खेळून काढणं, आणि किती रन्सचा स्कोर दिला तर भारताला ड्रॉ करणं पर्यंत तरी कम्फर्टेबल वाटतं गिवन the Bazball?
a, आता ह्याच्यानी ॲक्चुअली एक खूप चांगला पॉइंट उभा राहतो, की उद्या आपल्याला कळेल की गिल आणि गंभीर पार्टनरशिप, जी जी पार्टनरशिप पुढे जाऊन कशी बिहेव करणार आहे. जर उद्या त्या लोकांनी, पहिली गोष्ट तर आपल्याला पहिले पंधरा ओव्हर सर्व्हाइव्ह करायचे आहेत. पहिले पंधरा ओव्हर सर्व, आज तरी बॅटिंग कंडिशन्स काय अगदी बेकार झाल्या नाही, काय नाही. सो पहिले पंधरा ओव्हर जर आपले सर्व्हाइव्ह झाले आणि आपण बोर्डवर टाकू शकलो तर आपल्याला उद्या कळेल की गंभीर आणि गिल कसे खेळणार आहेत पुढे जाऊन. जर त्यांनी डिसाईड केलं की चारशे म्हणजे पंच्याण्णव रन झालेले आहेत, सो टी पर्यंत जर आपण पकडलं की सिक्स्टी एट ओव्हर्स किंवा सिक्स्टी फाईव्ह ओव्हर्स असतात, तर चारच्या रन रेटने आपण साडेतीनशे पुढे जाऊ शकतो. जर त्यांनी साडेतीनशेला थांबायचं ठरवलं तर एक अग्रेसिव्ह माइंडसेट आपल्याला दिसेल. पण जर अ, चारशे वगैरे करून चारशे साडे चारशे पर्यंत, आता ते मी खूपच होपफुल आहे कारण आपली टेल अशी आहे. पण मला असं वाटतं उद्या एक आपल्याला बेंचमार्क कळेल एक गिल गंभीर पार्टनरशिपचा की कसे ते ऑपरेट करणार आहेत in the years to come or test series to come. मला असं वाटतं साडेतीनशे करावे आणि उद्या एक दहा पंधरा ओव्हर इंग्लंडला खेळायला द्यावे थ्री सिक्स्टी थ्री सेव्हन्टीच्या आसपास आणि बुमराला अनलिश करावं. पण ऑब्व्हियसली तो टोटल सेफ नाहीये. जर तू सेफ म्हणशील आणि इंडिया चांगले खेळले उद्या तर मला वाटतं मग चारशे पर्यंत तरी लागतील आपल्याला.
हम्म कारण की बॅझबॉलच्या ह्याच्यामध्ये चारशे रन ते दिले त्यांना तर ते चारशे चेस करायला जाणार.
हो, करतील. आणि त्यांनी फास्ट खेळून पण फोर पॉईंट थ्री नी खेळून त्यांनी टाइम पण स्वतःसाठी ठेवलाय. सो उद्या समजा त्यांचे बॉलर्सनी चांगले टाकले आणि आपण अडीचशे पर्यंत ऑल आउट झालो तर आपण टेस्ट मॅच हरू पण शकतो. सो म्हणजे त्यांनी तो एक टाइम पण स्वतःला दिलेला आहे अशी बॅटिंग करून. सो आपल्याला तेच एन्श्युअर करायचंय की
नाही, आणि आपण पण फर्स्ट इनिंग्स खूप फास्ट खेळलो, तेही फास्ट खेळले, त्यामुळे आता हे काहीच उरलेलं नाहीये.
हो.
<laughs> आणि आता पण आपण काय अगदी स्लो खेळतोय असं नाही, आता पण व्यवस्थित पॉझिटिव्हली खेळलेत जेवढं खेळलेत तेवढं.
हो. नाही. हो. आपल्याला एकच डिसएडव्हान्टेज आहे की तो साई सुदर्शन आपला आउट झाला नसता तर आपण अजून स्ट्रॉंगर पोझिशन मध्ये असलो असतो. कारण करुण नायर झिरोला आउट झालेला आहे, अ, आणि आपल्याला पंतचं तर माहितीच आहे कशी बॅटिंग करतो, सो तसा काय भरोसा नाहीये. सो म्हणून एक खूपच मला असं वाटतं की इम्पॉर्टंट पहिले पंधरा ओव्हर होतील. जर ह्या दोघांनी खेळून काढले तर then we can expect की चारशे पर्यंत होतील पण.
ठीक आहे. ऑन that नोट काहीही कोणीही प्रेडिक्शन करू नाही शकत, सगळं इफ आणि बटच आहे.
ठीक आहे, चालेल. ऑन that note उद्या पुन्हा भेटूया. हो.
त्यामुळे पण आपल्याला ऑफकोर्स भारत जिंकायलाच पाहिजे सगळ्यांना, सो त्याच्यातही काय बोलण्यात अर्थ नाही.
हो. आणि बॅटिंग कंडिशन्स मध्ये असं काहीच दिसत नाहीये की ज्याच्याने तुम्ही म्हणाल की अलार्मिंगली चेंज होईल.
हा.
आणि कौतुक पण आहे.
हा, आपण तिथे असं आहे की कधी पाऊस पडतो, कधी ढग येतात, ढग आले की एकदम विकेट जातात.
हा.
सो खूपच अवघड आहे टेस्ट मॅच प्रेडिक्ट करणं, म्हणजे इम्पॉसिबलच आहे रादर.
हो.
सो मध्ये
एक ऑपॉर्च्युनिटी उद्या एवढीच आहे, करुण नायरला परत एक चान्स आहे. म्हणजे जर तो चीपली आउट झाला त्याच्यावरती खूप बॅडली रिफ्लेक्ट करेल. म्हणजे साई सुदर्शनवर तेवढं नाही करणार कारण तो एक यंगस्टर आहे, पण करुण नायरवर खूप बॅडली रिफ्लेक्ट करायचं, त्याच्यावर पण ट्रिमेंडस प्रेशर असेल. पण जर उद्या तो खेळला तर खरंच एक at least next thirty forty test matches साठी तरी आपल्याला कोणतरी असा मिडल ऑर्डरमध्ये एक चांगला बॅट्समन मिळेल हुज एक्सपिरियन्स्ड आणि जो प्रूव्ह करून आलेला. ठीक आहे, ऑन that note उद्या बघूया.
हो.
उद्याचा दिवस नक्कीच निर्णायक ठरेल आणि त्याच्यानंतर आमची आणि तुमची भेट होईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू.